जालना शहरातील भोकरदन नाका परिसरातून एका मोटारसायकल चोराला 2.5 वर्षांपासून चोरी गेलेल्या मोटारसायकलसह अटक करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यात यश आले आहे. 3 जुलै रोजी गुप्त खबऱ्यामार्फत माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या आदेशाने पथकाने भोकरदन नाका परिसरातून मोटारसायकल चोराला अटक केली. त्याचं नाव किरण ओमप्रकाश भालमोडे, वयवर्षे 29, राहणार वखारी वडगाव, तालुका जिल्हा जालना असे असून त्याने 2 ते 2.5 वर्षापूर्वी ही चोरी तळणी, तालुका बदनापूर येथे केली असल्याचे सांगितले. या चोरीचा गुन्हा बदनापूर पोलीस ठाणे येथे 2023मध्ये दाखल असून गुन्हा नंबर 76/2023 कलम 379 भारतीय दंडविधाननुसार दाखल असून तो उघडकीस आला आहे. या कारवाईची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
सर, आज काही मोटरसायकल आपण LCBच्या टीमनं जप्त केलेले आहे, काय माहिती सांगतो?
आज दिनांक 3/7/2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक मोटरसायकल चोरीच्या संदर्भाने तपास करीत असताना गोपनीय बातमीदाराद्वारे माहिती मिळाली की एक इसम त्याच्या ताब्यातील चोरीची मोटरसायकल वापरतो म्हणून सदरील इसमाचा शोध घेतला असता आरोपी नामे किरण उर्फ किशोर ओमप्रकाश भालमोडे, राहणार वखारी वडगाव, तालुका जिल्हा जालना याला ताब्यात घेण्यात आले व त्याच्याजवळील मोटरसायकल होंडा शाईन ही पण ताब्यात घेण्यात आली व तिच्याबद्दल चौकशी केली असता सदरील मोटरसायकल ही पोलीस ठाणे बदनापूर गुन्हा रजिस्टर क्रमांक 76/2023 गुन्हे कलम 379 भादवी गुन्ह्यातील चोरीची मोटरसायकल असल्याचे निष्पन्न झाले. त्या संदर्भाने सदरील आरोपीला आणि मुद्देमाल मोटरसायकल होंडा शाईन ताब्यात घेण्यात आले असून दोन्हीही आरोपी आणि मोटरसायकल हा पोलीस स्टेशन बदनापूर यांच्या ताब्यात देण्यात येत आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक माननीय श्री अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक Shri Ayush Nopani sir, city SDPO Shri Anant Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.